नमस्कार, आज आपण ब्लड रिलेशन म्हणजेच नातेसंबंध हा TAIT परीक्षेसाठी महत्त्वाचा असलेला सब्जेक्ट पाहणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, ए हा बी आणि सी या दोन मुलांचा पिता आहे, डी आणि डी ही सीची पत्नी आहे, तर एचा डीशी कसा संबंध आहे असा प्रश्न इथं विचारलेला आहे. तर आता याचं उत्तर आपण पाहत असताना पहिल्यांदा काही कन्सेप्ट आपल्याला माहीत पाहिजेत. त्यामध्ये पहिला कन्सेप्ट आहे किंवा पहिला रूल म्हणता येईल आपल्याला, तर वडील दर्शवण्यासाठी किंवा पुरुष दर्शवण्यासाठी कोणत्याही अक्षराच्या वर काय करायचं आहे, आपण प्लस हे आयकॉन लिहायचं आहे. अक्षर असू दे, नाव असू दे. <clears throat> आपण बऱ्याच वेळा काय करतो, जे पूर्ण नाव असेल तरी पण आपण त्यांचं इनिशियल वापरण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ सोहम, शुभम असेल तर आपण यस वापरतो. आता हा जर पुरुष आहे, शुभम हा पुरुष आहे, तर काय करणार आपण, प्लसचा आयकॉन वापरायचा आहे किंवा चिन्ह वापरायचं आहे. जर स्त्री असेल तर काय करणार तुम्ही, समजा सी ही स्त्री आहे तर तिथं वर डोक्यावर मायनस लिहायचं. ज्यावेळी त्यांचं जेंडर माहीत नसतं, म्हणजे आता समजा डी हे दिलेलं असेल आणि याचं जेंडर माहीत नाही तर आपण त्याच्या डोक्यावर शून्य लिहायचं, म्हणजे आपल्याला हे काही माहीत नाही, याचं जेंडर आपल्याला नाते म्हणजे पुरुष आहे की स्त्री आहे माहीत नाही, हे असं आपल्या लक्षात येतं. दुसरा अनेक नियम म्हणजे जर आता आजोबा असतील किंवा वडील असतील तर ते काय करायचं, ह्या अक्षराच्या वर लिहायचं, वडील, आई, काका, काकू, काकू, मामी, मामा असे जर शब्द असतील तर ते काय करायचे, तिथं वर लिहायचं आहे आणि त्याच्या खाली लहान मूल किंवा म्हणजे पुढची पिढीची नावं लिहायची आहेत. किंवा आणि काय मला म्हणायचं आहे, मुलगी, मुलगी, बाहू, भाऊ, त्यानंतर म्हणजे चुलत भाऊ वगैरे असते ना, ते असं समोर लिहायचं, बाजूला डायरेक्ट रेष करून. जर पत्नी असेल, पत्नी किंवा पती असतील म्हणजेच नवरा, पती किंवा पत्नी असेल तर त्यांना काय करणार आपण, बाण ॲरोनं दाखवायचं आहे. कशानं दाखवायचं, ॲरोनं. हे बेसिक कन्सेप्ट आहेत, हे तुम्हाला एकदा माहीत झाले तर तुम्ही हे क्वेश्चन्स सहजरित्या सोडवू शकता. आता त्यामध्ये पण पती आणि पत्नी दाखवत असताना पत्नी ज्या दिशेला आहे त्यांच्या डोक्यावर काय करणार, मायनस करणार. पती ज्या दिशेला आहे तिथं प्लस आयकॉन दाखवायचं आहे. जर भावंडे असतील तर काय करणार आहे आपण, डायरेक्ट रेष दाखवायचं आहे आणि त्यामध्ये मग बहीण असेल तर मायनस, भाऊ असेल तर प्लस हे. आणि ज्यावेळी आपल्याला जेंडर माहीत नसते त्यावेळी काय करणार, डोक्यावर झिरोचं चिन्ह द्यायचं आहे, शून्य दाखवायचं आहे. असं केलं तर तुम्हाला सहज लक्षात राहतील आणि तुम्हाला म्हणजे विसरणार नाही. आता समजा आणि मला काय सांगायचं, आता एचे क्यू हे काका आहेत किंवा मामा आहेत असं असेल. आता ए इथं दाखवणार, एचं जेंडर आपल्याला माहिती आहे काय नाही, पुढं माहीत झालं तर इथं आपण खोडून करू शकतोय, म्हणून तोपर्यंत तिथं झिरो द्यायचं. परत आता काका किंवा मामा म्हटलेत म्हणजे इथं कोण तर येणार आहे, ह्या ठिकाणी कोण तर येणार आहे, म्हणून तिथं रेष द्यायची, तिथं एक जागा सोडायची आणि त्यानंतर काय करायचं, त्या काका किंवा मामांचं डायरेक्ट इथं आता क्यू हे नाव होतं त्यांच्या. आता काका किंवा मामा म्हटलंय, काका आणि मामा हे कधीही मेलसाठी वापरतो, मेलसाठी, म्हणून हे काय झालेलं आहे, प्लस आयकॉन इथं आलेलं आहे. इथंपर्यंतचे बेसिक कन्सेप्ट तुम्हाला समजले असतील तर आता प्रश्न सोडवायला सुरुवात करूया. 5 क्वेश्चन्स आपण घेणार आहोत, हे खूप महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत आणि हे बिगिनर लेवलचे जरी प्रश्न असले तरी तुम्हाला इथून जे मेन कन्सेप्ट आहेत ते समजायला खूप सोपं जातं आणि एकदा कन्सेप्ट समजले तर तुम्ही पेपरमध्ये सहज सोडवू शकता. पेपर एक्झाममध्ये किंवा शिक्षक भरतीच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये हा नातेसंबंध हे प्रश्न असतातच. आता बघा इथं प्रश्न वाचतो. ए हा बी आणि सी या दोन मुलांचा पिता आहे. पहिल्या वाक्यात काय म्हटलंय, ए. आता इथं मी लिहून घेतो पहिल्यांदा ए, कारण ए हे काय आहेत, पिता आहेत. पिता म्हणजे काय झालं, प्लस आयकॉन यांच्या डोक्यावर दिलो. आता ह्यांना दोन मुले आहेत, काय नाव आहे त्यांचं, एकाचं बी आहे आणि एकाचं सी आहे. बी आणि सी या दोन मुलांचा पिता आहे. तर काय म्हटलेलं आहे, आता ह्यातलं मुलांचा म्हटल्यामुळं काय झालेलं आहे, हे दोन्ही काय आहेत, प्लस चिन्ह द्यायचं. आता इथं आपल्याला समजत नाही की मुलं, आता मुलगा, मुलं म्हटलं की आपल्याला काय होते, मुलगा पण असू शकतोय, मुलगी पण असू शकतोय, म्हणजे कॉमन जेंडरमधले हे दोन्ही नाव आहेत, मुलं हा शब्द. त्यामुळे पुढचं वाक्य बघा, आता डी ही सीची पत्नी आहे. आता डी म्हणजे हा सी काय झालेला आहे, मुलगा झालेला आहे आणि सीची पत्नी आहे, म्हणून इथं डीला काय केलं, मायनस चिन्ह डोक्यावर दिलेलं आहे. तर एचा म्हणजे ह्या एचा ह्या डीशी कसा संबंध असणार आहे किंवा काय संबंध नेमका लागतो. आता आपण बघायला गेलं तर बी आणि सी ही मुलं आहेत आणि एका मुलाची पत्नी म्हणजेच काय असते, आपली सून असते, म्हणून डीचा संबंध एशी सासरा म्हणून लागणार आहे. काय म्हणून, सासरा म्हणून लागणार आहे.
कारण सीचे कोण आहे ते वडील आहेत आणि मग सून आणि सासरा असं ह्या दोघांचा संबंध आहे. इथंपर्यंत समजलं? हा पहिला प्रश्न आपला इथं सॉल्व्ह झालेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पी हा क्यूचा भाऊ आहे आणि आर क्यूची बहीण आहे, तर क्यूचा आरशी कसा संबंध आहे असा प्रश्न विचारलेला आहे. आर शी. आता बघा, पी क्यूचा भाऊ आहे म्हणजे मी काय करतो इथं पी लिहून घेतो आणि इथं क्यू लिहून घेतो. ह्या दोघांमध्ये एक डॅश मारून घ्यायची. आता पी हा भाऊ आहे त्यामुळे काय करणार मी पीच्या डोक्यावर प्लसचं चिन्ह देणार. आर क्यूची बहीण आहे. आता इथं आर लिहून घेतो कारण एकाच जे जनरेशनमधले आहे ते आणि क्यूची बहीण आहे म्हणजे बहीण म्हटल्यावर तिच्या डोक्यावर काय येणार आहे, मायनसचं चिन्ह येणार आहे. तर क्यूचा आरशी कसा संबंध आहे? आता एक तर इथं क्यूचं आपल्याला माहीत नाही जेंडर काय आहे, बरोबर काय, क्यूचं आपल्याला जेंडर माहीत नाही त्यामुळे ते डोक्यावर झिरो आलो. म्हणजे एक तर हा भाऊ असणार आहे किंवा बहीण असणार आहे, आपल्याला इथं जेंडर सांगितलेलं नाही म्हणून ऑप्शन ए आणि ऑप्शन बी हे दोन्ही बरोबर आहेत आणि हे दोन्ही आपण परीक्षेमध्ये एका वेळी क्लिक करू शकत नाही म्हणून आपला ऑप्शन डी हा काय असणार आहे, बरोबर असणार आहे, एक तर ए किंवा बी. समजलं? इथं आपला दुसरा क्वेश्चन देखील सॉल्व्ह झालेला आहे. पुढे जाऊयात. एचे लग्न बी सोबत झाले आहे, जी सीची मुलगी आहे. सीचे लग्न डी सोबत झाले आहे, तर एचा डीशी संबंध कसा आहे किंवा कसा संबंध आहे? आता एचे लग्न बी सोबत झाले आहे म्हणून आपण डायरेक्ट घ्यायचं, मी तुम्हाला सांगितलं जर लग्न झालं असेल तर त्यांच्यामध्ये ॲरो द्यायचं, ॲरो द्यायचं. आता पुढं काय म्हटलंय, जी सीची मुलगी आहे म्हणजे बी ही काय असणार आहे, सीची मुलगी असणार आहे, म्हणजे तिच्या डोक्यावर प्लस आलं आणि हा कोण झाला, सॉरी बीच्या डोक्यावर मायनस आलं आणि एच्या डोक्यावर प्लस आलेलं आहे. आता सीची मुलगी म्हणून इथं डोक्यावर काय करतो, सी लिहितो. त्यानंतर सीचे लग्न डी सोबत झाले आहे म्हणजे सी आता लग्न झालं असेल तर काय दाखवतो आपण, पुन्हा ॲरो दाखवायचा आणि कुणासोबत, डी सोबत. तर एचा डीशी कसा संबंध आहे, एचा डीशी कसा संबंध. आता सी आणि डी यांचं जेंडर आपल्याला माहीत नाही तरी देखील हे मागच्या जनरेशनमधले आहेत आणि त्यांची मुलगी बी आहे आणि बीचा जो नवरा असतो तो काय असतो, या सी आणि डीचा कोण असणार आहे, जावई असणार आहे. कोण असणार आहे, जावई असणार आहे, कारण बीचा ए हा नवरा आहे आणि मग तो त्यांचा जावई म्हणून ऑप्शन ए आपलं काय असणार आहे, बरोबर असणार आहे.
आता पी क्यूची बहीण आहे, आर आणि एस अनुक्रमे पी आणि क्यूची मुलगी व मुलगा आहेत, तर आरचा एसशी कसा संबंध आहे? आता बघा, पी क्यूची बहीण आहे म्हणजे क्यू इथं आलं, त्यानंतर लगेच पी. आता हे बहिणीचं नातं आहे त्यामुळं पीला काय येणार आलेलं आहे, मायनस आलं आहे. क्यूचं आपल्याला माहीत नाही. आर आणि एस अनुक्रमे पी आणि क्यूची मुलगी आहेत. आता आर हा पीची मुलगी आहे म्हणजे आर ही पीची मुलगी म्हणजे मायनस येणार, आणि एस ही क्यूची मुलगी मुलगा आहे, क्यूची मुलगा. आता क्यूच्या खाली कोण आलेला आहे, एस आलेला आहे आणि हा मुलगा असल्यामुळे प्लस चिन्ह आलेलं आहे. तर आरचा एसशी संबंध कसा? आता ह्या दोघांचा संबंध कसा, ह्या दोघांचा संबंध. आता हे एक तर इकडं काय असणार आहे, जेंडर आपल्याला क्यूचं माहीत नाही, त्यामुळे एक तर ही बहीण असणार किंवा भाऊ असणार, हे जेंडर माहीत नाही. आता ह्या पीचं माहीत आहे आपल्याला, पी ही लेडीज आहे किंवा फिमेल आहे आणि तिथं आपण मायनस चिन्ह दिलेलं आहे. मग की कुणाचा विचारले, आरचा विचारले एस सोबत, आणि एसचा आपल्याला जेंडर माहीत आहे की तो मुलगा आहे, म्हणजे तो कोण होणार आहे इकडं, आत्ते किंवा मावस. म्हणजे जर हा पुरुष असता तर तिथं तो आत्ते झाला असता आणि स्त्री असेल तर ती मावस, बहीण किंवा भाऊ असं असतं. म्हणून आपलं ऑप्शन कुठलं असतं, बरोबर ए हे ऑप्शन बरोबर आलेलं असतं. आपण मामे पण म्हणू शकतो. आता एक्स ही झेडची नात आहे. पुढचा प्रश्न आपण बघतोय, एक्स ही झेडची नात आहे, म्हणजेच इथे एक्स घेतलो, सॉरी, आता नात म्हटल्यावर आपल्याला जरा वरून चालू करूया. एक्स ही झेडची नात आहे, झेडची. आता इथे एक मध्ये काय असणार आहे, एक जनरेशन गॅप आहे, कारण झेडची एक्स ही काय आहे, नात आहे, म्हणजे एक्स ही काय झाली, फिमेल झाली, आणि वाय हा एक्सचा एकुलता एक मुलगा आहे. आता इथं मध्ये जे जनरेशन गॅप होतं तिथं कोणाचं नाव यायला पाहिजे, वायचं नाव यायला पाहिजे. पुन्हा एकदा मी काढून दाखवतो तुम्हाला. आता इथं एक्स ही कोण आहे, नात आहे, नात म्हणजे ही स्त्री असणार, त्यामुळं मायनसचं चिन्ह आलं. इथं वरच्या साईडला वाय हा, आता एक्सची झेडची नात म्हटल्यावर झेड वर आलं, वाय हा एक्सचा एकुलता एक मुलगा आहे. सॉरी, काय तर प्रश्न आपला थोडासा चुकलेला आहे.
बघा, ही एक्स ही आहे ना, एक्स हा पाहिजे इथं, एक्स हा झेडची नात आहे, झेड ही एक्सची नात आहे असं पाहिजे. म्हणजेच झेड हिथं आलं, ही मायनस येणार, एक्स वर येणार, कारण हा मध्ये एक गॅप आहे तो ते जे हे आहे हे वाय हा एकुलता एक मुलगा आहे एक्सचा, म्हणजे इथं वाय येणार. तर एक्सचा झेडशी कसा संबंध, आता ह्या दोघांचा संबंध कसा आहे? आता वडिलांचे वडील, आता इथं काय म्हटलेलं आहे, वाय हा काय आहे, मुलगा आहे म्हणून प्लस आलं, आणि हा एक्स इथं कंसामध्ये दिलेला आहे बघा, एक्स काय आहे, पुरुष आहे म्हणून इथं प्लसचं चिन्ह आलं. आणि म्हणूनच काय झालेलं आहे, हे ही नात आहे, नात, आणि हे आजोबा असणार आहेत. कोण असणार आहेत? आजोबा. आजी तर नाही, कारण यांच्या डोक्यावर काय आहे, प्लसचं चिन्ह आहे, आणि हे वडील आहेत, बरोबर काय? म्हणून आपलं बरोबर उत्तर हे काय असणार आहे, आजोबा असणार आहे. बी हे ऑप्शन आपलं बरोबर असणार आहे. इथं आपले 5 प्रश्न आजचे संपलेले आहेत नातेसंबंध या टॉपिकवरचे. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या जीवन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, सॉरी शुभम गौराजे या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.